दारूच्या दुकानासाठी दिलेले ना हरकत प्रमाणपत्र रद्द करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. सात दिवसाच्या आत न हरकत रद्द केल्यास वंचित बहुजन आघाडी करणार तीव्र आंदोलन. गजानन टॉकीज समोरील कृषी उत्पन्नाच्या कॉम्प्लेक्समधील देशी दारूचे दुकान स्थलांतर करून पोस्ट ऑफिस समोरील नरवाडे कॉम्प्लेक्समध्ये सुरू करण्याचा ना हरकत प्रमाणपत्र नगर परिषद रिसोडचे प्रशासक श्री सतीश शौदा यांनी दिले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सदरहू ठिकाणी सामाजिकदृष्ट्या दुकान सुरू करणे अपायकारक असून भविष्यात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धोक्याचे आहे, कारण सदरहू रस्त्यावरील गावातील लोकांना, महिलांना बाहेरगावी जाण्याकरता बसस्टँडवर जाण्याचा एकमेव रस्ता आहे. तसेच तिथूनच प्रशासकीय कामाकरता तहसील कार्यालय जवळ असल्यामुळे महिलांना खूप गर्दी असते व जवळच शाळा असल्यामुळे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना जाण्याचा एकमेव रस्ता आहे. अशा परिस्थितीत याच रस्त्यावर देशी दारूचे दुकान सुरू करण्यास मद्यपीने एखाद्या महिलेसोबत नशेच्या धुंदीत अपरिचित घटना घडल्यास त्यांची सर्वस्व जबाबदा जबाबदारी नगर परिषद प्रशासक म्हणून श्री सतीश चौदा यांनी यांची राहील, असे वंचित बहुजन आघाडीचे आपल्या निवेदनात म्हटले आहे. जर सात दिवसाच्या आत सदरहू ना हरकत प्र रद्द न झाल्यास वंचित बहुजन आघाडी महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या व जनतेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, असे वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष, महासचिव, तालुकाध्यक्ष यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देतेवेळेस मोहम्मद आसिफ शहराध्यक्ष, सय्यद शकीलभाई तालुका अध्यक्ष, प्राध्यापक रंगनाथ धांडे सर जिल्हा उपाध्यक्ष, जियाउर खान रिसोड महासचिव, शेख ख्वाजा उपाध्यक्ष, अभिषेक स्पेंड जिल्हा अध्यक्ष सम्यक विद्यार्थी आंदोलन, सय्यद नाजिम उपाध्यक्ष, शुभम सावंत युवा महासचिव, साबेर शहा, अक्षय सपकाळ तालुकाध्यक्ष सम्यक विद्यार्थी आंदोलन, शेख परवेश, शेख इम्रान, राहुल खंडारे, वैभव कुर्रे, सतीश धवसे, सुमित तपोनकर, रियान शेख, प्रतीक चव्हाण, सुरेश दाभाडे, अजित कळासरे, शुभम फुलोरे, विशाल मानमोठे आदी कार्य कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रतिनिधी जियाउर खान रिसोड.
ताज्या बातम्या, घडामोडी बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
प्रतिनिधी जियाउर खान रिसोड.
देने की वजह क्या है और ये एन ओ सी जल्द से जल्द रद्द की जाए, ऐसी हमारी मांग है। क्यों कि पोस्ट ऑफिस के सामने जो देसी की दारू की जो दुकान है वो खुलने की वजह से पीछे तहसील कार्यालय है, उसके बाजू में स्कूल है, बस स्टैंड है, काफ़ी वहाँ पर मजमा रहता, लेडीज़ रहती, स्कूल के बच्चे रहते और दारू पीने वाले गलीच से बाचा करते, गालियाँ वगैरह देते, लेडीज़ की छेड़छाड़ होती। तो इस वजह से हमारी प्रशासन से ये मांग है क्या सात दिन के अंदर एन ओ सी रद्द की जाए, नहीं तो हम वंचित बहुजन आघाड़ी रिसोड और शहर के तरफ से नगर परिषद के सामने धरने आंदोलन या फिर आमरण उपोषण के लिए बैठेंगे.